आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपतीसाठी जे Pillow लागतात, म्हणजे आपण चौरंग कव्हरवर जे साईडला दोन Pillow ठेवतो, लोड म्हणता येईल त्याला, तर ते मी आजच्या व्हिडिओतनं तुम्हाला शिकवते आहे. तर आता हे जे दोन कापड घेतले मी, हे खणाच्या कपड्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. आता हे किती बाय कितीचे घेतले ते सांगते. हे 9 बाय 9 इंचाचे मी कापड कट करून घेतलेले आहे. म्हणजे 9 बाय 9 इंचाचा हा चौकोन कापड कट केला आहे. हा सेम 9 बाय 9चा असा दोन कापड मी हे कट करून घेतलेले आहे. आता काय करायचंय, आता याला इथे आपल्याला बारीक यामध्ये इलॅस्टिक घालायचं आहे. म्हणजे आता हे अर्ध्या इंचाचं एक इलॅस्टिक येतं, हे इलॅस्टिक आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, पहिले असं एवढा भाग घेऊन म्हणजे अर्धा इंचावरती असं फोल्ड करायचं आणि काठाने याला सिलाई करून घ्यायची. म्हणजे आपल्याला याच्या आतमध्ये इलॅस्टिक टाकायचं आहे, त्यासाठी अर्धा इंचावरती फोल्ड करून याला शिलाई करून घ्यायची. परत याही बाजूनी अर्धा इंचावरती असं फोल्ड करून शिलाई करून घ्यायची अशी. तर हे दोन बाजू आणि हे दोन बाजू अशा दोन्ही कपड्यांना मी आता अर्धा अर्धा इंचावरती शिलाई करून पॅक करून घेते. तर आता मी दोन्ही कपड्यांना फिनिशिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता दोन्ही बाजूनी. हे आपल्याला इलॅस्टिक टाकण्यासाठी म्हणून मी हे फिनिशिंग पहिले करून घेतलंय. आता काय करायचं, आता ह्या हिरवा खणाचा कपडा, याला हे लाल काठा आले होते, तर मी हे लाल काठाबरोबर याच मापाचे असे एवढे कट करून घेतले, म्हणजे जेवढी याची उंची आहे तेवढी, आणि काठ जेवढा होता तेवढाच घेतलाय. आता हा काठ आहे ना, हा बरोबर असं सेंटरला ठेवायचा, म्हणजे जिथे आपली फिनिशिंग आहे ते उभं धरायचंय आणि इथे ठेवायचंय, आणि याला बरोबर आतमध्ये असं घ्यायचंय, असं आतमध्ये घेऊन इथे लाल कलर, आता हे लाल कलर आहे तर लाल कलरच्या धाग्याने इथे हे शिवून इथे पॅक करून घ्यायचंय. परत याला पण असं आत घ्यायचं आहे इथनं, असं दोन्ही बाजू अशा आत धरून याला लाल कलरच्या धाग्याने असं शिलाई करून घ्यायची आहे. याला पण सेम तसंच करायचं आहे, याला पण असं आतमध्ये घेऊन लाल कलरच्या धाग्याने शिलाई करून घ्यायची आहे. तर आता ही जे काठे आहेत हे मी याला शिलाई करून लावून घेते. बघा, मी हे काठा आता जोडून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता काय करायचंय, आता हे जे इलॅस्टिक आहे हे इलॅस्टिक असं या हेअरपिनमध्ये टाकून घ्यायचंय आणि बरोबर हे याच्यामधून असं काढायचंय बाहेर.
हे बघा, आता आपण याच्यामध्ये हे इलॅस्टिक टाकलेलं आहे, बरोबर एवढं ठेवायचं आहे बाहेर या साईडनी आणि इकडून असं ओढत ओढत अगदी जवळ घ्यायचं आहे. आता ही आपली सरळ बाजू आहे, ही सरळ अशी आत घ्यायची अशी बरोबर. आणि हे जे इलॅस्टिक एकावर एक असं ठेवायचं आहे पहिले आणि याला डबल शिलाई करून घ्यायची आहे या इलॅस्टिकला. ही शिलाई केल्यानंतर हे आपलं एकदम असं पॅक होऊन जाईल, म्हणजे हा आपला पोर्शन एकदम असा गोल हा पॅक होऊन जातो. हे बघा, असा पूर्ण पॅक होऊन जातो आणि बरोबर गोल आकार येतो. तर मी आता काय करते, याला पूर्ण इलॅस्टिकला ओढून घेते आणि बरोबर म्हणजे आता हा एकदम जेवढा जवळ आपल्याला खेचता येईल, म्हणजे जेवढा छोटा गोल होईल आपल्या याचा तेवढा आपण करायचा. तर असा खेचायचा खूप आणि मग इथे डबल स्टिच करून हे जोडून घ्यायचं आणि हे जे एक्स्ट्राचं आहे हे कट करून घ्यायचं. असं सेम मी याला पण करणार आहे आणि ह्या दोन्ही याला पण करणार आहे. तरी आता चारही याला मी हे असे इलॅस्टिक टाकून पॅक करून घेते. तर हे बघा, मी आता हे असं जोडून घेतलेले आहे दोन्ही बाजूचे. आता काय करायचं, आता ही आपली सरळ बाजू आहे, याला अशी उलट करायचं असं आणि बरोबर या हे जे आपले इलॅस्टिक सकट बरोबर इथनं पाव ते अर्धा इंचावरती पूर्ण पाव ते अर्धा इंचावरती हे पूर्ण बंद करून घ्यायचं, पूर्ण बंद इथपर्यंत, म्हणजे हे इलॅस्टिक पण आपलं आत जाईल. तर आता मी काय करते, पाव ते अर्धा इंचावरती पूर्ण पॅक करून घेते याला शिलाई करून. तर आता काय करायचं, हे बघा, हे मी पॅक करून घेतलं आहे. आता याला सरळ करून घ्यायचं आहे पूर्ण. सरळ केल्यानंतर हे बघा, असं पूर्ण सरळ केल्यानंतर एक या होलमधून, म्हणजे कुठल्याही एका होलमधून या किंवा या होलमधून, आता हे माझ्याकडं कपड्याचे तुकडे पडलेले आहेत, बरेचसे कपड्याचे तुकडे, फोम वगैरे भरपूर असं माझ्याकडं जमा असतं, मग ते याच्यामध्ये घालायचं. कारण आता कसं होतं की जर आपण याच्यामध्ये ते स्पंज घालायला जर म्हटलं तर स्पंज एका वेळेनंतर तो थोडासा दबतो आणि जर कस्टमरला तसं जर स्पेसिफिकली पाहिजे असेल की नाही आम्हाला तो स्पंजच घालून हवा आहे तर तसं पण मी बनवून देते. पण यांनी काही असं सांगितलं नाही, यांना असं म्हणजे जर फक्त यांना लोड पाहिजे म्हणून यांनी सांगितलं. तर आता हे कपड्याचे तुकडे पण आपण घातले ना तरी चालतं, उलट कपड्याचे तुकडे जास्त म्हणजे दबत नाहीत. स्पंज एका वेळेनंतर असं दबतो आणि मग ते असं एकदम लोडचा आकार पण तसा चपटा होतो. तर मी शक्यतो कपड्यांचे तुकडेच टाकत असते, कारण हे थोडे लॉंग लास्टिंग असतात आणि टिकतात याच्यामध्ये आणि लोड पण चांगला दिसतो, म्हणजे पिलो असा चांगला भरीव दिसतो. तर असे हे यामध्ये भरायचे आहेत, जेवढे बसतात तेवढे भरायचे आहेत.
आणि हे टाकल्यामुळं काय होतं, कपड्यांचे तुकडे टाकल्यामुळं की आपण याला वॉश पण करू शकतो ना इझिली. म्हणजे आता बाहेरून जरी आपण वॉश केला याला तरी काहीही होत नाही कापडाचं असल्यामुळं. जेवढं बसतं तेवढं याच्यामध्ये हात वगैरे घालून किंवा असं काही तुमच्याकडं म्हणजे असं सुरी म्हणा किंवा काही म्हणा असं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही असं थोडं त्याला आतमध्ये ढकलून जेवढं बसेल तेवढं यात भरायचं, जेणेकरून तो असा Pillow छान असा भरीव दिसला पाहिजे. थोडंसं आणखी लागेल याला. तर बघू शकता असा आपला छानसा हा Pillow आता तयार झालेला आहे. पण आता आपल्याला काय करायचं, आता आपण याच्यात डायरेक्टली हे घातल्यामुळं म्हणजे डायरेक्ट आपण आता कापड घातले, आता हे कापड निघू पण शकतात, तर याला आता आपण पॅक करूयात याला पण. तर आता काय करायचं, आता आपण इथे जे आपण आता टाकलं याच्या आतमध्ये तर हे आता बाहेर निघू शकते ना, हे जर ओपन ठेवलं तर. तर याला पॅक करण्यासाठी मी आता काय आणलंय तुम्हाला दाखवते. हे बघा, असं एक बाजारामध्ये असं मिळतं, म्हणजे याला फुल म्हणतात, पण एक्झॅक्टली आता कसं होतं दुकानात जेव्हा जातो तेव्हा त्यांना कळत नाही. तर माझ्याकडे याचा एक फोटो होता म्हणून मी तो फोटो घेऊन गेले आणि दुकानदाराला हे मागितलं. आता याच्यामध्ये गोल्डन कलरचं पण भेटतं आणि मल्टी कलर भेटतं. आता मी मल्टी कलरचं आणले आहेत, एक पॅकेटच येतं, कारण मल्टी कलर काय होतं सगळ्यांवरती मॅच होतो म्हणून मी हे मल्टी कलरचं आणलं. तर आता काय करणार आहे मी, हे बरोबर इथे ठेवणार आहे असं, आणि याला हात शिलाई करून घ्यायची अशी सुईनी, याला बरोबर हात शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे हे पॅक होईल. आणि काय होईल, आपलं जे आता इथे होल्ड आपण ठेवलं होतं ते पण पॅक होऊन जाईल, म्हणजे आतला जो कापड आहे आपण जे तुकडे टाकले होते कपड्यांचे ते निघणार नाही आणि दिसायला लुक पण खूप सुंदर दिसणार आहे. असं पूर्ण गोल गोल करत हे पूर्ण शिवून घ्यायचं आहे.
तर आपले हे दोन लोड असे तयार झालेले आहेत, दोन Pillow म्हणता येईल याला. हे बघा, खूप छान झालेले आहेत. बॅक साईडला पण दाखवते. हे बघा, दोन्ही साईडला मी लावलेला आहे त्याला हे फूल जे आपण मल्टी कलरचं लावून घेतलं आहे ते. तर असे हे गणपतीसाठी म्हणता येईल किंवा स्वामींसाठी तुम्ही Pillow म्हणून किंवा तसं आता चौरंग कव्हरवरती पूर्ण सेट येतो, जसं चौरंग कव्हर प्लस लोड Pillow, तर तो सेट पण तुम्ही असा बनवू शकता. आता आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चौरंग कव्हरच्या डिझाईन शिकवलेल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन बघा आणि त्या बनवा. त्यानंतर हे लोड बनवा आणि पूर्ण सेटवर तुम्ही तुमच्या घरी छान गणपती बसवा, म्हणजे जेणेकरून खूप सुंदर असं लुक दिसणार आहे. आता सध्या फार मागणी आहे याची, म्हणजे चौरंग कव्हरसोबत हे लोड प्रत्येकजण ऑर्डर देत आहे. आता माझ्या ह्याच्या पण ऑर्डर आहेत यावर्षी पिलोच्या. तर तुम्हाला ही कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. अगदी सोप्या पद्धतीने मी हे Pillow तुम्हाला बनवणं शिकवले आहे. असेच अजून एक प्रकार पिलोचा मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये एका शिकवणार आहे, म्हणजे त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तर तो मी तुम्हाला दोरीमध्ये शिकवणार आहे. हा तुम्हाला मी इलॅस्टिकमध्ये पूर्ण पॅकिंग सिस्टीममध्ये शिकवला आहे. तर कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून नवनवीन व्हिडिओ मी लवकर घेऊनच येणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.